ओके ओके कट करून देऊ त्याला ओके स्टँड बाय हां ओके काय सांगाल आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आला होता काय निवेदन दिलं काय मागण्या जिल्हाधिकाऱ्यांना आज या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने असं निवेदन द्यायला आलेलं होतं की प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यामध्ये अलीकडे ध्वनी प्रदूषणाची समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्याच्यामुळे विविध हॉस्पिटल्समध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांना शाळांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होत आहे वेगवेगळ्या घरांमध्ये अभ्यास करत असलेले विद्यार्थी घ्या की रुग्ण घ्या म्हातारे उतारांना खूप मोठा त्रास ध्वनी प्रदूषणाचा होतो आहे त्याचं कारण असं की जळगाव जिल्ह्यामध्ये डीजेनवर बंधन नाही बुलेटच्या सायलेन्सरवर बंधन नाही इतर जिल्ह्यांमध्ये बुलेटचे सायलेन्सरवर रो रोलर फिरवून ते सगळे नेस्त नाबूद करण्याचं काम केलं जात आहे या ठिकाणी सायलेन्सर फक्त काही सायलेन्सर काढण्याचं काम केलं गेलं त्यावर अजून रोलर फिरवण्याचं काम केलं गेलेलं नाही आणि या सगळ्या ध्वनी प्रदूषणामुळे जो लोकांना त्रास होत आहे ते ध्वनी प्रदूषण ताबडतोब बंद करण्यात यावं लोकांना यापासून दिलासा मिळावा डीजेचे आवाज आणि हे सगळे अत्यंत कंट्रोलमध्ये असावे आणि रात्रीची वेळ म्हणजे दहा वाजेनंतर जे उत्सवाचे आवाज बंद करण्याचा नियम आहे तो बंद व्हावा आणि पुनच्चे एकदा जो आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ने राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली आवाज उठवला होता मशिदीवरचे भोंगे त्याचंही डेसिबल सांभाळण्यात यावं मुळात ते भोंगे बंद करण्याचा सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे ते भोंगे बंद व्हावेत अलीकडे काही मशिदींवर पुन्हा भोंगे काढण्यात सुरू झालेले आहेत आणि आवाज सुरू झालेले आहेत सकाळी पाच वाजेपासून हे भोंगे सुरू होतात याचा लोकांना खूप त्रास आहे हे सगळ्या प्रकारचे फक्त मशिदींवरचे भोंगेच नाही तर सगळ्या प्रकारचं ध्वनी प्रदूषण बंद व्हावं या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सगळे पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन द्यायला आलेलो होतो आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरच कारवाई केली जाईल प्रदूषणचे जे जिल्ह्याचे अधिकारी हो आहे त्यांनाही आज या ठिकाणी बोलवलेलं होतं त्यांनाही सगळ्या सूचना दिलेल्या आहेत आणि लवकर हे ध्वनी प्रदूषण बंद होईल अशी आम्ही अपेक्षा करतो नाहीतर मनसेच्या वतीने ठिकठिकाणी ही आंदोलनं पेटवली जातील सर आपलं नावपद मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेता ने आणि माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बावीसकर